उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाच्या वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आम्ही स्वतः भाऊसाहेब आंधळकर यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब 2 मे रोजी या ठिकाणी 11 वाजता उस्मानाबाद या ठिकाणी येणार आहेत. ते लातूरवरून हेलिकॉप्टरने येतील. त्या ठिकाणची सभा संपल्यानंतर 12:30 वाजता बार्शी शहरामध्ये हेलिकॉप्टरनं त्यांचं आगमन होईल आणि गांधी पुतळा चौक या ठिकाणी प्रचंड अशी जाहीर सभा या ठिकाणी आमच्या प्रचारार्थ या ठिकाणी होणार आहे. प्रेशर कुकर हे चिन्ह आमचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये या वेळेला उमेदवार निश्चित घराणेशाहीला संपवून यांच्या प्रस्थापिताच्या साम्राज्याला सुरुंग लावून निवडून आल्याशिवाय राहणार नाही. श्रद्धेय आंबेडकर साहेब हे उस्मानाबाद आणि बार्शी 2 मे रोजी 11 वाजल्यापासून या ठिकाणी बार्शी आणि उस्मानाबाद आणि बार्शी या ठिकाणी येणार असल्याने माझ्या सर्व मतदार बंधू भगिनीने, माझे आंबेडकर चळवळीचे तर प्रत्येक कार्यकर्ता घराघरामधनं येणारच आहे, परंतु या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी ही सर्वसामान्य लोकांची आघाडी आहे. प्रत्येक समाजातला वंचित घटक या ठिकाणी एक झालेला आहे. त्यामुळे या सभेला प्रचंड अशी गर्दी होणार आहे आणि तरी या ठिकाणी सभेला आपण यावं आणि मला आशीर्वाद द्यावा, आंबेडकर साहेबांचे हात बळकट करावे एवढीच मी विनंती करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.